तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवीन भाग पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. या मालिकेच्या येत्या नवीन भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. इकडे नंदिनी स्वतःच्या मोबाईलमध्ये जीवाचे आणि तिचे फोटोज पाहत असते. ते फोटोज पाहत असताना तिला सगळ्या जुन्या आठवणी देखील आठवत असतात आणि चुकून तिच्याकडनं तिच्या आणि जीवाच्या लग्नाच्या फोटोजला लाईक पडते. त्यानंतर ती गोंधळते आणि म्हणते, अरे देवा, असं कसं झालं, मला तर लाईक करायची नव्हती पण माझ्याकडनं चुकून ते बटन दबलं गेलं, असं ती स्वतःला सांगत असते. आणि त्यानंतर ती ती लाईक डिलीट करण्याचा प्रयत्न देखील करत असते, पण तिच्याकडनं काही ती लाईक डिलीट होत नाही. आणि इकडे जीवा मात्र त्या नंदिनीच्या आठवणीमध्ये तिचे सगळे जुने फोटोजची प्रिंट काढून तिच्या रूममध्ये चिटकवत असतो, सगळीकडे भिंतींवर, आणि तिच्या फोटोजला बोलत असतो, म्हणत असतो, चकाचक बाई, मला नक्कीच खात्री आहे मी तुला ह्या रूममध्ये पुन्हा एकदा घेऊन येणार, असं तो नंदिनीच्या फोटोजला पाहून म्हणत असतो. आणि त्यानंतर तेवढ्यातच नंदिनीकडनं ती लाईक पडलेलं नोटिफिकेशन जीवाला येतं आणि ते पाहून तर जीवाचा खुशीचा पारावारच राहत नाही. त्याला फार प्रचंड आनंद झालेला असतो. त्याला वाटत असतं नंदिनी देखील त्याला मिस करत आहे, म्हणूनच तर त्याच्या फोटोला तिने लाईक केलं. पण खरं तर असं काहीही झालेलं नसतं. जीवाचं मात्र हा गैरसमज असतो. त्यानंतर तो म्हणत असतो, तू एवढं जरी केलंस ना तरी माझ्यासाठी खूप आहे, मी या आशेवरच जिवंत राहील चकाचकबाई, असं म्हणून तो पुन्हा एकदा जुन्या आठवणींमध्ये रमून जातो. आणि इकडे बिचारी नंदिनी मात्र विचार करत असते. तिला वाटत असतं आता उगाचच जीवाला काही आणखी गैरसमज व्हायला नको, आधीच खूप गैरसमज झालेले आहेत आणि ह्या गैरसमजामुळेच हे नातं इथपर्यंत आलेलं आहे. त्यानंतर ती म्हणत असते, आता मी काय करू. त्यानंतर ती त्याला मेसेज टाकते, ही लाईक चुकून पडलेली आहे. आणि त्यानंतर जीवाचा देखील तिला मेसेज येतो. त्यानंतर ती असा विचार करते, मी यांचा मेसेज तरी का वाचू. त्यानंतर ती जीवाचा नंबर ब्लॉक करून टाकते. आणि इकडे जीवा मात्र त्याला प्रश्न पडत असतो की हा नंदिनी रिप्लाय का करत नाही आहे, कदाचित तिने माझा मेसेज बघितला नसेल का. त्यानंतर तो पुन्हा एकदा मोबाईल चेक करतो तर मोबाईलमध्ये नंदिनीचा डी पी दिसत नसतो, कारण नंदिनीने त्याला ब्लॉक केलं असतं. त्यानंतर जीवा स्वतःच्या मनाशीच म्हणतो, तू जरी मला ब्लॉक केलेलं असलं तरी देखील मी तुला बोलणं सोडणार नाही. त्यानंतर जीवा त्या नंदिनीला कॉल करतो, पण नंदिनी काही त्याचा फोन उचलत नाही. त्यानंतर पुन्हा एकदा तो जीवा तिला कॉल करतो. त्यानंतर नंदिनी फोन उचलते आणि त्याच्यावर प्रचंड चिडते आणि त्याला म्हणते, एखाद्या व्यक्तीने जर तुम्हाला ब्लॉक केलं असेल तर तुम्हाला समजत नाही का की त्या व्यक्तीची तुम्हाला बोलण्याची इच्छा नाही आहे, मग तुम्ही उगाचच का त्रास देताय, सारखं सारखं का कॉल करताय? त्यावर जीवा नंदिनीला म्हणत असतो, हो ते तर मला समजतं, पण ते ब्लॉक करण्याआधी तू आपल्या फोटोला लाईक केलं आहेस, त्या लाईक्सच्या हार्टमध्ये मला तुझं हार्ट दिसत आहे चकाचकबाई, आणि मला त्यामध्ये असं देखील दिसत आहे की तू आपल्या दोघांना फार मिस करत आहेस, तू मला फार मिस करत आहे, त्यामुळेच तर मी तुला कॉल केला. त्यावर नंदिनी त्याला सांगत असते, माझ्याकडनं चुकून लाईक पडलं होतं, तुम्ही उगाचच चुकीचे अर्थ काढू नका. त्यावर जीवा म्हणतो, अर्थ तर मी एकदम बरोबरच काढलेला आहे, कारण लाईक जरी चुकून पडलेली असली तरी देखील हे एवढंच खरं आहे की तू नक्कीच मला मिस करत होती आणि त्यामुळेच तू गॅलरीमधले आपले फोटोज बघत होती आणि त्यामुळेच तर तुझ्याकडनं चुकून लाईक पडलं, खरं आहे ना चकाचकबाई, असं तो जीवा त्या नंदिनीला म्हणत असतो. त्यानंतर जीवा नंदिनीला म्हणत असतो, अजूनही आपलं हार्ट टू हार्ट कनेक्शन आहे. त्यावर नंदिनी त्याला म्हणत असते, झालं का तुमचं, आता मी बोलू का? त्यावर जीवा म्हणतो, हो अगदीच, त्यासाठीच तर मी कॉल केला आहे की तू बोलत राहावं आणि मी असंच ऐकत राहावं. वर नंदिनी त्या जीवाला म्हणत असते, मी तो फोटो चुकून लाईक केला होता, मी हे ठरवून केलं नाही. त्यावर जीवा म्हणतो, हरकत नाही, कारण चुका ह्या माणसाकडनंच होत असतात आणि माणसाने त्या मोठ्या मनाने माफ देखील करायच्या असतात, ह्यालाच तर माणुसकी म्हणतात. आणि जीवा तिला म्हणत असतो, मला तरी वाटत नाही की तू आपला फोटो लाईक करून कोणती चूक केली आहेस, मला अशा चुका आवडत राहतील आणि तू अशा चुका होत राहू दे. त्यानंतर जीवा नंदिनीला म्हणत असतो, खरं सांग आत्ता तुला माझी आठवण येत नाहीये का? आणि त्यानंतर तो कविता करायला लागतो. तर नंदिनी त्याच्यावर चिडते आणि म्हणते, मला टाईम नाही येत आणि मला तुमची कसलीही कविता ऐकण्यामध्ये बिलकुलही इंटरेस्ट नाही आहे, असं म्हणून नंदिनी फोन कट करते. आणि इकडे मानिनी काकू मात्र किचनमध्ये स्वयंपाक करत असताना त्या जुन्या आठवणींमध्ये रमून जातात, कारण मानिनी काकूंना देखील काव्याची आणि नंदिनीची प्रचंड आठवण येत असते. त्या मानिनी काकू त्या दोघींनाही फार मिस करत असतात. आणि तेवढ्यातच तिथे विक्रम काका येतात आणि विक्रम काका मानिनी काकूंना म्हणत असतात, मला माहीत आहे तू आत्ता तुझ्या दोन्ही सुनांना खूप मिस करत आहेस, पण काळजी करू नको, त्या लवकरच परत येतील आणि सर्व काही आधीसारखं होईल. हे बोलणं ऐकून मानिनी काकू रडायला लागतात आणि विक्रम काका त्यांना म्हणत असतात, अगं मला माहीत आहे तुमच्या तिघींचं रोजचं असं चहा करत गप्पा मारणं, रोज स्वयंपाकाचं प्लॅनिंग करणं आणि असं गॉसिप करणं, हे सगळं लंबा चौडा तुमचा असा कार्यक्रम सुरू असायचा. सुरुवातीला नंदिनी आणि मी रोज इथे सकाळी सकाळी दिवसभराचा बेत काय करायचा याचं प्लॅनिंग करायचो आणि मी तिला सगळ्यांच्या आवडीनिवडीबद्दल सांगत असायचे, पण नंतर तर चक्क तिला सगळ्यांच्या आवडीनिवडी माझ्यापेक्षाही जास्त माहीत असायच्या. आणि एवढंच काय तर थोड्या दिवसांनी इथे काव्यासुद्धा यायला लागली.
तिचं देखील मन किचनमध्ये रमायला लागलं होतं. ती देखील मला इथे मदत करायची. खरं सांगायला झालं तर ह्या किचनने आमच्या तिघींची मैत्री पाहिलेली आहे. आणि एवढंच काय तर इथेच काव्याने पार्थसाठी पहिल्यांदा साबुदाण्याची खिचडी बनवली होती. पहिल्यांदा गोड श्रीखंड देखील काव्याने त्याच्यासाठी इथेच बनवला होता. केवढ्या आठवणी आहेत आमच्या तिघींच्या ह्या किचनसोबत. खरं तर हे किचन साक्षीदार आहे. आता त्या दोघी नाही आहेत तर हे किचन मला देखील ओळखत दाखवत नाही आहे. खरं तर आता त्या दोघी लवकरात लवकर इकडे यायला हव्यात असं म्हणून त्या पुन्हा रडत असतात. आणि विक्रम काका मात्र मानिनी काकूंना समजावण्याचा प्रयत्न करत असतात. ते म्हणत असतात, तू बिलकुलही काळजी करू नको, आपल्या दोन्ही मुली लवकरच आपल्या घरी वापस येतील. त्या हे घर सोडून गेल्या आहेत पण ह्या घरांनी मात्र त्यांची पाठ सोडली नाही आहे. त्या जरी ह्या घरातनं गेल्या असल्या तरी देखील त्या घरातल्या माणसांवर आणखीनही तेवढंच प्रेम करतात. खरं सांगायला झालं तर नंबर दोनच्या आपल्या सुनबाईंनी आजच सकाळी मला मेसेज देखील केला होता. त्यांनी मला सांगितलं होतं, हे बघा बाबा, आज सकाळच्या गोळ्या घेतल्या का? नऊ वाजले आहेत, तुमच्या गोळ्यांचा टाईम झाला आहे, तुम्ही तुमचे मेडिसिन नीट वेळेवर घेत जा. त्यानंतर मानिनी काकू म्हणत असतात, आता ह्या नंबर दोनच्या सुनबाई म्हणजे नेमकं काय आहे? त्यावर ते काका सांगत असतात, म्हणजे आपली नंदिनी ग, हे बघ, असं म्हणून ते नंदिनीचा मेसेज काकूंना दाखवतात. आणि त्यानंतर ते म्हणत असतात, एवढंच काय तर आपल्या काव्याने तर मला कॉलच केला होता आणि ती म्हणाली की त्यांनी काहीतरी सरप्राईज पार्थसाठी पाठवणार आहे आणि पार्थची रिॲक्शन ते म्हटली तुम्ही बघा आणि मला कॉल करून नक्की सांगा. विक्रम काका म्हणत असतात, अगं तू असं खचून जाऊ नकोस, कधी जर एखाद्या छोट्या मोठ्या संकटाने मी खचून गेलो तर तू कसं नेहमी मला विश्वास देतेस आणि माझा विश्वास पक्का करतेस, तूच तर माझा आधार आहेस आणि आता तूच असं खचून गेली तर मग कसं चालेल? तूच सांग मानिनी, तुला आपल्या दोन्ही मुली लवकरात लवकर यायला हव्यात ना? मग तू विश्वास ठेव माझ्या बोलण्यावर, त्या लवकरात लवकर इकडे येतील आणि सर्व काही आधीसारखं होईल. त्यावर मानिनी काकू म्हणतात, हो खरंच तुमचं म्हणणं अगदी लवकरात लवकर खरंच हो, कारण आता त्या वापस आल्या ना मी अगदी थाटामाटामध्ये पुन्हा एकदा त्यांचा गृहप्रवेश करणार आहे. अगं आत्ता आपण सोळा डिसेंबरला बघितलं ना की नंदिनी आणि पार्थ किती प्रेमामध्ये पडले आहेत त्या दोघांच्या, आणि खरं तर जीवा आणि काव्या देखील आता त्यांच्या प्रेमामध्ये पडले आहेत, मग तू कशाला काळजी करतेस? त्यानंतर विक्रम काका म्हणत असतात, खरं तर अगं लोकांना बोलायला काय झालं, ते देखील माणसं आहेत ग, त्यांना थोडा वेळ लागेलच आणि आपण त्यांना कसलाही फोर्स करू नये, त्यांना त्यांचा वेळ आपण द्यायला हवा. खरं तर तुला सांगू का मानिनी, जी माणसं असं निस्वार्थपणे स्वतःला झोकून देऊन प्रेम करतात ना त्यांना दुःखसुद्धा तेवढं जिवारी लागतं.
त्यामुळे आपण त्यांना त्यांचा त्यांचा टाईम द्यायला हवा असं विक्रम काका मानिनी काकूंना सांगत असतात. मानिनी काकू विक्रम काकांना म्हणत असतात, मला तुमचं बोलणं अगदी पटत आहे. त्यानंतर मानिनी काकू म्हणत असतात, संसाराचं सुद्धा एक चक्र असतं, सुख दुःखाचं, आणि ते सतत फिरत राहतं. आता प्रत्येक माणूस काही सारखा नसतो, प्रत्येक माणूस हा वेगवेगळा असतोच असं काकू काकांना समजावत असतात. सुरुवातीला जिथे जीवा आणि काव्या होते, आता तिथे पार्थ आणि नंदिनी आहेत. पण माझा विश्वास आहे सर्व काही आधीसारखं लवकरच होईल. आणि इकडे रम्याने वसू आत्यांसाठी बर्गर आणलेला असतो आणि त्यानंतर ती म्हणते, घे बेब्स. तर त्यावर त्या आत्या तिला विचारत असतात, अगं मी तर तुझी आई आहे. त्यावर रम्या म्हणते, अगं हो गं आई, पण तू कसं माझी लाडाची आई आहेस, त्यामुळे मी आजपासनं तुला बेब्स असंच म्हणणार आहे. त्यावर आत्या म्हणतात, अगं एवढं काय झालं आहे म्हणजे आज अशी कौतुकाची टाकी एवढी वाहून ओसंडून कशी जात आहे असं वसू आत्या रम्याला म्हणत असतात. त्यानंतर त्या आत्या रम्याला विचारत असतात, खरं तर ह्या स्पेशल आईसाठी हे स्पेशल एवढं बर्गर आणण्यामागचं काय स्पेशल कारण आहे? त्यावर रम्या आत्यांना सांगत असते, खरं तर आज खूप काही स्पेशल झालं आहे. पार्थने आणि मी सोबत गच्चीवर वॉक केला. एवढंच काय तर मी त्याच्यासमोर असं नाटक केलं की माझा हात फारच दुखत आहे. काव्याने माझा हात फारच जोरात पिरगळला होता, त्यावर त्यांनी माझ्याकडनं हाताची स्पेशल एक्सरसाइज करून घेतली. म्हणजे बघ तू आता पार्थने ह्या निमित्ताने का होईना माझ्या हाताला स्पर्श तरी केला. केवढ्या दिवसांनी, तुला माहिती आहे का आई, तुला तर इमॅजिनसुद्धा तू करू शकणार नाहीस, पण आता तू बघच ह्याच आता काळजी आणि सहानुभूतीचं मी कसं काय प्रेमामध्ये रूपांतर करते ते तू बघच. त्यावर वसू आत्या त्या रम्याला म्हणत असतात, अगं तू तर आता हे स्वप्न बघू नकोस, कारण तुला तर चांगलंच माहीत आहे ती काव्या कसली मोठी दीडशहाणी आहे. कारण खरं तर ज्यावेळेस तू त्या दोघांमध्ये बोलली होती तर कसं भस्कन तुझ्या अंगावर धावून आली आणि तुझा हात देखील पिरगाळला. तिने तर तुला चांगली वॉर्निंगच दिली आहे की त्या दोघांमध्ये पडायचं नाही. मला तर त्या मांजरीची खरंच फारच भीती वाटते. त्यावर रम्या म्हणते, आई तू त्याची काळजीच करू नको, ती ह्यावेळेस मात्र घरामध्ये आली होती, पण पुढच्या वेळेस ती घरामध्ये एंट्रीच करणार नाही याची मी पुरेपूर काळजी घेईल. मी वॉचमॅनला सांगूनच ठेवेन, ती आली की तिला आतमध्ये बिलकुलही सोडायचं नाही. ह्यासाठी मला काहीही करावं लागलं तरी देखील चालेल, पण आता मी त्या मांजरीला पार्थच्या जवळ देखील फिरकू देणार नाही. ह्या घरामध्ये यायचं तर लांबच आहे. आणि आता पार्थच्या एकटेपणाचा फायदा घेऊन बघ मी त्याला कसं माझ्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवते. आणि एवढंच काय तर आता पुन्हा ती काव्या तुला कधीच ह्या घरामध्ये देखील दिसणार नाही. आणि जर ती मांजर असेल तर मी वाघीण आहे असं ती रम्या वसू आत्यांना सांगत असते. त्यानंतर रम्या आत्यांना म्हणत असते, आई तू आता एक काम कर, तू आता लवकरात लवकर तू माझा विषय त्या मामाजवळ काढ, माझ्या आणि पार्थच्या लग्नाचा आणि काव्याच्या आणि पार्थच्या डिवोर्सचा देखील विषय काढ. त्यावर वसू आत्या तिला म्हणत असतात, आता सर्व काही आपल्या मनासारखं झालं आहे, तू आता उतावळ्या नवरीसारखं उगाच करू नकोस. आणि वसू आत्या त्या रम्याला म्हणत असतात, आता सगळं काही आपल्या मनासारखं झालं आहे ना, मग थोडासा धीर धर. कसं आहे ना, वर्षाचा शेवट हा त्या चौघांचं नातं तुटण्याने झालं आहे, मग आता वर्षाची सुरुवात मात्र तुझं आणि पार्थचं नातं जोडण्यानेच होईल, एवढी तू काळजी करू नकोस. आणि इकडे जीवा मानिनी काकूंना आणि विक्रम काकांना म्हणत असतो, मला नंदिनीला भेटायचं आहे, तिच्याशी एकदा बोलायचं आहे, प्लीज I बाबा, पण हे फक्त तुम्ही माझी साथ दिली तरच शक्य होणार आहे. मी आता आजारी पडण्याचं नाटक करतो, मग ती लगेच माझ्यासाठी पळत येईल, असं ती दोघांना सांगत असते. त्यानंतर मानिनी काकू जीवाने सांगितल्याप्रमाणे नंदिनीला फोन करतात आणि तिला सांगतात, अगं जीवाला जरा बरं वाटत नाहीये, तू येशील का प्लीज.
तर
त्यावर नंदिनी त्यांना म्हणत असते, हो आई, मी आज येणारच होते. पण त्याचं नंदिनीच्या येण्यामागचं कारण मात्र इकडे कोणालाही माहीत नसतं, कारण नंदिनी जीवाकडनं डिवोर्स पेपरवर साईन घेण्यासाठी येणार असते आणि त्यांना वाटत असतं की ती जीवाच्या काळजीपोटीच येत आहे की काय. आणि इकडे त्या काव्याने मात्र पार्थसाठी श्रीखंड बनवून पाठवलेलं असतो.
का?
त्यावर पार्सलवाला त्या पार्थला सांगत असतो, तुमच्यासाठी पार्सल आहे, काव्याने पाठवलं आहे. त्यावर तो म्हणतो, मला नकोय. तेवढ्यातच काव्या कॉल करते आणि त्याला म्हणत असते, खरं तर तुम्ही माझ्यासाठी पार्सलवाला बनून आला होतात, मग मी देखील आता पार्सलवाल्याकडनंच तुमच्यासाठी काहीतरी गिफ्ट पाठवलेलं आहे, ते तुम्हाला घ्यावंच लागेल. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड प्रोमो पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडलेला असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.